नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, आगरी बाईक ट्रॅव्हल चॅनलमध्ये. आज आहे मी koparkhairane गावातच आपल्या हनुमान मंदिरात आणि सर्व वारकरी इथे जमल्यात. मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, फुल तयारी जोरात आहे. आज निघणार आहे इथून आळंदी देवाची पायी दिंडी यात्रा. तयारी झालेली आहे, बघू शकता. आता आपल्याला हबप सोपानबुवा महाराज आपल्याला थोडी वारीबद्दल माहिती देतील. पूर्ण महिला मंडळ पण आहे.
श्री विठ्ठल रुखुमाई सेवा वारकरी मंडळ नवीन मुंबई वैकुंठवासी गुरुवारी आदितवार महाराज यांच्या प्रेरणेने एकोणीसशे चौसष्ट सालला निघालेली ही पायी दिंडी आज त्रेसष्ट वर्ष होत आहेत. आणि आपल्या koparkhairane गावातून हनुमान मंदिरातून राधाकृष्ण मंदिर आणि गणेश मंदिरातून पुढे बोंकोडा, कोपरी, सानपाडा या ठिकाणी दुपारची पंगत होईल आणि रात्रीची वस्ती ही बेलपाडा या गावामध्ये होणार आहे. आजचा पहिला दिवस आहे. ज्ञानोबा रायांच्या समाधी संजीवन सोहळ्याकरता पायी दिंडी या ठिकाणी होऊन दरवर्षीप्रमाणे निघते.
माऊली महावैष्णव संत ज्ञानेश्वर महाराज यांचा संजीवन समाधी सोहळ्यानिमित्ताने नवी मुंबईतून koparkhairaneतून विठ्ठल रखुमाई वारकरी सेवा मंडळाची ही पायी दिंडी आज हनुमान मंदिरातून प्रस्थान करत आहे. या दिंडीमध्ये सर्व तरुण स्थानिक मुलं आणि जास्त करून हा जो भरणा आहे हा स्थानिकांचा आहे आणि आनंदाने जल्लोषाने ही दिंडी सालाबादप्रमाणे नित्यनियमाने जात असते. या
आणि अशा प्रकारे सुरुवात झाली आहे, बघू शकता. आणि रंग रंग चढत चाललाय, बघू शकता.
मी माऊली चरणी इतकीच प्रार्थना करेन की हे विठुराया, माझ्या ह्या भक्तांना कोपरखैरणे येथून आज आपण पायी चालत माऊलीच्या चरणी जाणार आहोत आणि माझ्या या सर्व भाविकांना मी ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
आणि मंडळी, अशा प्रकारे दिंडीला सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा.
आता थोड्याच वेळात आपलं कोपरखैरणे गाव सोडेल दिंडी आणि आळंदीच्या मार्गाने प्रस्थान होईल. त्यावर दिंडीचं स्वागत करण्यात येतं. मंडळी, तर आता आपल्याला विशाल महाराज थोडी माहिती देतील. आणि इथून आता दिंडी निघाली महाराज, किती दिवसात पोहोचेल काय पायी?
श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव. सर्वप्रथम सर्वांना सर्वांचं स्वागत आपल्या विठ्ठल रुक्मिणी सेवा वारकरी मंडळ आपल्या दिंडीमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आपला हा प्रवास आठ दिवसाचा असणार आहे. आजपासून ते आठव्या दिवसाला आपण आळंदीमध्ये पोहोचत असतो आणि मला वाटतं तेरा तारखेला, बरोबर ना मामा? आपण एकादशीच्या दोन दिवस अगोदर नवमीला आपण पोहोचू.
एकादशीच्या किती दिवस आधी तरी? दोन दिवस आधी.
अष्टमी नवमी बरोबर, नवमीला आपण पोहोचतो. म्हणजे तेरा तारखेला आपली दिंडी आळंदीमध्ये पोहोचणार आहे. तरी तुम्ही सर्वजण या, ही तुम्हाला सर्वांना विनंती आहे. बोला.
विशाल महाराज यांचा पण यात्री एक्सप्रेस चॅनल आहे युट्यूबवर आणि या दिंडीचा पूर्ण सुरुवातीपासून तर एंड पर्यंत आळंदीला पोहोचेपर्यंत तुम्हाला पूर्ण व्हिडिओज बघायला भेटतील. महाराजांच्या चॅनलला तुम्ही नक्की व्हिजिट द्या आणि लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करा.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. <laughs> यात्री एक्सप्रेस, श्री विठ्ठल.
यात्री एक्सप्रेस ना? ओके, श्री विठ्ठल. चला. आणि मंडळी, आता दिंडी पोचेल आपली गणपती मंदिराजवळ, श्री गणोबा मंदिर, आणि इथून कोपरखैरणे गावाची आपली हद्द संपेल आणि पूर्ण प्रवासाला सुरुवात होईल. बघा, हे बघा मंडळी, इथे दोन ट्रक उभे आहेत पूर्ण सामान भरून, बघू शकता तुम्ही. आणि सिलेंडर, पूर्ण तांदूळ, पाणी वगैरे सर्व ना, गॅस पासून सर्व जेवणाचं पूर्ण सामान आहे ना याच्यात.
हा, सर्व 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 सर्व.
हे बघा बाबा आपल्याला थोडी माहिती देतील. बाबा, ही दिंडी आता पोहोचणार, पहिली वस्तीपासून तर शेवटच्या वस्तीपर्यंत तुम्ही पूर्ण जेवणाची सोय करता का आधी जाऊन?
हा हो, पूर्ण जेवणाची सोय. आता जाणार
आणि म्हणजे गाडीत थोडा महिला मंडळ पण असतो आणि पुरुष मंडळ पण असतो मदत करायला, जेवण वगैरे बनवायला.
महिला मंडळ दहा दहा पंधरा लोक जेवण बनवायला असतात, दहा पंधरा लोक असतात तिथं जेवण बनवणार आम्ही.
असं. हा
गेल्यानंतर पहिला आम्ही जेवण बनवणार, नंतर दिंडी येणार.
हा
जेवण बनवल्यानंतर दिंडी आल्यावर मग
म्हणजे वस्ती कुठे ते तुम्हाला पहिलं सांगितलेलं असतं, बरोबर?
पहिला हा
ठरलेली असते सर्व. तुम्ही हा म्हणजे आज पहिली वस्ती बेलपाड्याला आहे का?
बेलपाडला पहिली वस्ती असते, बेलपाडाला आहे, बेलपाडला वस्ती आहे.
असं का?
तिथं आम्ही गेल्याबरोबर जेवण बनवणार.
हा हा
नंतर ती दिंडी आल्यानंतर आम्ही जेवण
म्हणजे आजचं दुपारचं जेवण का संध्याकाळचं?
संध्याकाळचं हा वस्ती तिथं आहे, बेलपाड्याला आहे.
संध्याकाळचं वस्तीचं जेवण, म्हणजे वस्ती तिकडेच आहे बेलपाड्याला ना? बरोबर. सगळ्यात मोठी सेवा तुमची आहे, बरोबर ना?
हा मग ते करावं लागतं ना, मग त्यांच्यासाठी करावं लागतं.
एवढे पायी लोक चालत येतात, त्यांना भूक लागलेली असते. मेन तुम्ही त्यांची भूक भूक शांत होते माणसाची, उद्या परत चालायला त्यांना ताकद होते, ते तुमच्या मुलंच होते.
स्वयंपाक हो, सकाळी नाश्ता पण देणार, सकाळी नाश्ता पण देतो त्यांना.
हा हा नाश्ता पण. ओके, तेव्हा आजच वापरा समजेल मग आपल्याला. चला तर मंडळी, आता वारी इथून निघणार ना कोपरखैरण्यातून आळंदीला.
हो,
आणि हा व्हिडिओ आता आपण इथे संपूया, एंड करूया.
एंड करत
आणि वारीचा प्रवास सुरू झालेला आहे.
म्हणजे आम्हाला शुभेच्छा द्या, <laughs> आम्ही चाललोय म्हणून.
तुम्हाला शुभेच्छा पहिल्याच दिलेल्या आहेत. <laughs> सुखरूपच पोहोचणार तुम्ही, बरोबर?
अगदी अगदी अगदी.
हा, चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथे एंड करतो आम्ही आता. बोला श्री विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ मा जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.